नमस्कार, CBS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला पाहूयात सर्वात मोठी बातमी. आपल्या न्याय हक्कासाठी होलार समाज बांधव एकत्र, आझाद मैदानावर करणार आमरण उपोषण. माननीय चरणदादा भडंगे. होलार समाजाने आपल्या न्याय हक्कासाठी आता रस्त्यावर उतरणे काळाची गरज आहे. त्यासाठी युवकांनी पुढाकार घेणे अत्यंत आवश्यक आहे. समाजाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 30 लाखांवर लोकसंख्या आहे, परंतु जातीच्या चुकीच्या नोंदींमुळे शासन दरबारी निश्चित आकडा दिसून येत नाही. त्यामुळे कोणत्याही राजकीय पक्षात समाजाची दखल घेतली जात नाही. म्हणून युवकांनी, महिलांनी मोठ्या संख्येने आक्रमकपणे रस्त्यावर उतरून शासनास समाजाच्या स्वातंत्र्यपूर्व काळापासून नोंदवलेल्या चुकीच्या नोंदी दुरुस्त करण्यासाठी भाग पाडले पाहिजे. गेली कित्येक वर्ष मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री यांच्यासोबत संघटना बैठका आयोजित करून त्यावर मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करीत आहे. पण शासनाकडे फक्त आश्वासने मिळतात, पण कृती घडताना दिसत नाही. त्यासाठी 23 सप्टेंबरला मुंबईमध्ये आझाद मैदानावर अखिल भारतीय होलार समाज संघटना यांच्या वतीने आमरण उपोषण करणार असल्याचे प्रतिपादन अखिल भारतीय होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष माननीय रणजित ऐवळे यांनी केले आहे. सांगोला शहरात अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे तालुकाध्यक्ष माननीय चरणदादा भडंगे यांच्या मार्गदर्शनाखाली समाज बांधवांनी बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रणजितदादा ऐवळे, तालुकाध्यक्ष चरणदादा भडंगे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रघुनाथ ऐवळे, जिल्हा संपर्क प्रमुख परमेश्वर गेजगे, समाधान गगने, तालुका उपाध्यक्ष अण्णा गेजगे, कार्याध्यक्ष कुंडलिक भंडगे, प्रमुख मार्गदर्शक शिवाजी गेजगे सर, संपर्क प्रमुख दीपक ऐवळे सावे, सल्लागार नामदेव करडे, नियोजन समिती सदस्य अभप केशव हेगडे, दाजी केंगार, मानाप्पा भडंगे, माजी मुख्याध्यापक तानाजी पारसे, विजयकुमार ऐवळे, विवेकानंद टेकाळे यांच्यासह ग्रामीण भागातील होलार समाज बांधव उपस्थित होते. विशेषतः या आमरण उपोषणाच्या संदर्भात सहसविस्तर चर्चा केली आहे आमच्या विशेष प्रतिनिधींनी, ती आपल्यासमोर.
नमस्कार, CBS news मराठीमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही आलो आहोत सांगोला तालुक्यामध्ये, सांगोला शहरामध्ये. या ठिकाणी होलार समाजाच्या वतीनं एक बैठक आयोजित करण्यात आली होती. नेमकी ही बैठक कशासाठी आयोजित केली होती आपण त्यांच्याकडून जाणूया. कशाची बैठक होती?
अखिल भारतीय होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता आमच्या या होलार समाज संघटनेचे प्रांताध्यक्ष माननीय रणजितदादा आयवळे यांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णय तो जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाची आढावा बैठक ही सांगोला तालुक्यामध्ये आज चरणदादा भंडगे यांच्या निवासस्थानी आज घेण्याचं ठरलेलं होतं आणि त्यामुळं आम्ही या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.
आता ही बैठक मुंबईमध्ये घेण्यात येते, सांगोला तालुक्यातून काय निवेदन आहे तुमचं?
सांगोला तालुक्यातून प्रत्येक गावातून कमीत कमी एक तरी गाडी निघावी अशा प्रकारचं नियोजन आमचं चाललेलं आहे.
सर नमस्कार, काय परिचय आपला?
नमस्कार. मी रणजित आयवळे, प्रदेशाध्यक्ष, अखिल भारतीय होलार समाज संघटना.
काय उपोषणाचं उद्दिष्ट काय नेमकं, मागण्या?
उद्या उपोषणाचं उद्दिष्ट गेल्या कित्येक वर्ष आमच्या होलार समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत. आमच्या काही ठिकाणी काही भागात आमच्या जातीच्या चुकीच्या नोंदी लागलेल्या आहेत. त्या नोंदी दुरुस्त करण्यासाठी शासनाकडे आमचं आयोगाचं मागणं आहे. आणि दुसरी मागणी आमची, आमच्या होलार समाजाला आज तागायत कधी आर्थिक विकास महामंडळ आम्ही मिळालेलं नाही. आत्ता जे आमच्या होलार समाजाचा समाविष्ट आहे ते संत रोहिदास चर्मकार महामंडळामध्ये आमचा समाविष्ट केलेला आहे. पण आज तागायत महामंडळ स्थापन झाल्यापासून आमचा तिथं त्या महामंडळात साधा संचालकही नाही. त्यामुळे आम्ही शासनाकडे आमची मागणी अशी करतोय की आमच्या होलार समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ असावं आणि नसेल तो महामंडळ जोपर्यंत स्थापन होत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावरून उपोषण आम्ही सोडणार नाही आणि आझाद मैदान सोडणार नाही. आणि आमची शासन दरबारी आमच्या जातीची नोंद ही कॅटेगरी 26 नंबर नोंद आहे, म्हणून आम्ही आझाद मैदानावरती 26 होलार समाजाचे 26 बांधव आम्ही उपोषण करीत आहोत.
कधी करत आहात उपोषण?
उद्याच्या 23 सप्टेंबर 2024 रोजी आमचं आझाद मैदानावरती उपोषण आहे.
नियोजन झाले संपूर्ण?
नियोजन संपूर्ण नियोजन झाले. फक्त शेवटची बैठक आमची सांगोल तालुक्यातील चरण भंडगे यांच्या निवासस्थानी बैठकीत नियोजन केलं होतं. त्या बैठकीसाठी आम्ही आता इथं उपस्थित झालो होतो.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
अतिशय लोकांचा संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईकडे सर्व होलार समाज रवाना होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून होलार समाजात एक उत्साहाचं वातावरण आहे की आझाद मैदानावरती आमच्या होलार समाजाचं पहिलं उपोषण होतंय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातल्या होलारवाड्यात अतिशय उत्साहाचं वातावरण या उपोषणामुळं निर्माण झालेलं आहे आणि संपूर्ण होलार समाज हे मुंबईच्या दिशेने उपोषणस्थळी पोहोचणार आहे.
ग्रामीण भागामध्ये आणि शहर भागामध्ये काय काय ठिकाणी आपल्या म्हणजे समाज होलार समाज महापुरुषांचे स्मारक नाही, त्यासाठी तुमच्या संस्थेची, तुमच्या संघटनेची मागणी असणार आहे का?
100% असणार आहे. कारण आमची अखिल भारतीय होलार समाज संघटना आणि संपूर्ण होलार समाज हे महापुरुषांच्या विचारधारेवरतीच चालतोय आणि ती विचारधारा नसेल तर कोणताही माणूस समाजकार्य करू शकत नसतो. त्यामुळे 100% आमची मागणी प्रामुख्याने ती मागणी असणार आहे.
तुमच्या या उपोषणाला CBS news कडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.